फ्रेंड्स, आता संध्याकाळचे 6 वाजतात, 6:30 वाजतात आणि हवा सुटलेली आहे. पहा, कपडे किती जोरात उडत आहेत. हवा सुरू झालेली आहे. पहा, इथे खड्डा करून आम्ही हे झाड लावलेलं आहे. जस्ट आत्ताच आम्ही हे झाड लावलं आणि त्याला असं आळं बनवलं आहे जेणेकरून पाणी तिथे थांबेल. आणि दुसरं जे आहे ते अजून लावायचं काम सुरू आहे, तर तिथे जाऊया आपण. आधी आणि त्याचे बाबा लावत आहेत. आधी काय करतो?
नारळाचं झाड लावतो.
हे दुसरं नारळाचं झाड आहे, ते इथे लावलं आहे. त्याचे मिरचीचे आपण सीड्स लावले होते, तुम्हाला दाखवते. इथे आपण हा वाफा केला होता, हे पहा. तर हे थोडे थोडे अशा उगवून आलेले आहेत. हे पहा, मिरचीचे रोप उगवून आलेले आहेत. तर आपल्याला ते दुसरीकडे लावायचे आहेत. म्हणजे रोप तयार करण्यासाठी आपण इथे मिरचीचे सीड्स टाकले होते, तर आता ते आलेले आहेत. म्हणजे आणखीन थोडे मोठे होतील 4-5 दिवसांमध्ये, मग ते काढून दुसरीकडे लावायचे आहेत. मागे आपण सगळं मूग आणि चवळी केलेली, तर ते सगळं काढून ठेवलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. हे सगळे त्याचे वेल आहेत. तर तिथे पण आता बरीच जागा झाली आहे, म्हणजे पूर्ण रान आता मोकळंच झालेलं आहे जवळजवळ. आता या सगळ्या मोकळ्या जागेत काय करायचं असा प्रश्न आहे, म्हणजे अजून विचार करायचा त्याच्यावरती. तर बरेच जण आम्हाला म्हणत होते की कोथिंबीरचं जे असतं ना, कोथिंबीर लावून द्या सगळीकडे, कारण की सध्या कोथिंबीर खूपच महाग आहे. 40 की 50 रुपये एक जुडी आहे. तर इथे पण जवळच एक मार्केट आहे, तर तिथे पण जाऊन आपण विकू शकतो. पण ते सगळं करणार कोण, तर बघूया. इथे आम्ही थोडीशी लावली आहे पहा, त्याला आता फुलं लागलेली आहेत कोथिंबीरला. थोडे 2 वाफेच केले होते. भेंडीचं झाड होतं, पण ती भेंडी पण आता जरा खराब व्हायला लागली आहे. हे बघा, किडलेली भेंडी आहे ही. या भेंडीच्या झाडावर हे पहा किती मोठा नागतोडा टाईप काहीतरी किडा आहे, दिसतो तुम्हाला? किती कलरफुल आहे. काय हे नागतोडाच असं वाटतंय. इतक्या वेगवेगळ्या टाईपचे किडे बघायला भेटतात. बापरे, सी किती विचित्र आहे आणि किती कलरफुल आहे मेन म्हणजे.
काय काय बघायला भेटतं गावी आल्यावर. खूप खूप वेगवेगळे किडे इथे बघितले आम्ही, म्हणजे खूप. आणि गोम तर इतकी भयानक होती. एक तर गोम असते ऑरेंज कलरची आणि त्याच्यावर एक ऑरेंज लाईन, एक ब्लॅक लाईन अशी असते आणि ती टॉप नंबरची गोम म्हणतात. म्हणजे ती जर चावली तर मग रानामध्येच डान्स तुमचा होईल असं असतं. तर ती पण एक दिवशी निघाली होती, त्यामुळे थोडंसं भीती वाटते असं पावसात हे सगळे किडे निघतात. हे पहा, हे एक सूर्यफूल नंतर आलेलं आहे. बाकी सगळे जे तिकडे आहेत ते ब्लॅक झालेले आहेत, म्हणजे त्यांचं हे जो येलो पोर्शन आहे हा तुटलेला आहे आणि हे नवीन आता नंतर आले, त्यामुळे हे राहिले. ह्याच्या पण पाकळ्या गळायला लागल्यात आता. आणि ही आमची मनी म्याव म्याव करत आहे तिथे. मनी ये. आपल्या इथे जी पेरूचे झाड आहेत त्यांना छोटे छोटे पेरू लागले, ते पाहू शकता तुम्ही. हे पहा, दोन पेरू आलेले आहेत. बरेच असतील पण हे दोन मी तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे आता झाडांना फळं यायला सुरुवात झालेली आहे. हे चवळीचे की मुगाचे कशाचे तरी वेल आहेत. आणि हे सगळं गवत आता काढून हे रान सगळं व्यवस्थित करावं लागेल. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा आजचा हा ब्लॉग कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Take care, bye.